नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आहे 24 जुलै 2024. सर्व शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये आजपासून राज्यात चांगला जोराचा पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी जोराचा पाऊस पडणार आहे, काही ठिकाणी वावणी होणार आहे, कुठं मुसळधार होणार आहे. त्याच्यामुळे हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यामध्ये राज्यात सांगायचं झालं तर परत एकदा 25च्या दरम्यान परत एक कमी दाबाचा पट्टा येणार आहे. त्याच्यामुळे 25, 26, 27, 28 दरम्यान जुलै दरम्यान देखील राज्यात चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर राज्यामध्ये 28 जुलै पर्यंत राज्यात जोराचा पाऊस पडणार, ठिकठिकाणी पडणार, दररोज दोन दोन दिवस वेगवेगळ्या भागात पडत राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. जिल्ह्यावाईज घेऊ, पूर्व विदर्भामध्ये 6 जिल्ह्यामध्ये तर चांगला पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर पश्चिम विदर्भाचे 5 जिल्ह्यामध्ये जोराचा पाऊस पडणार आहे, दररोज भाग बदलत पडणार, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये देखील हे म्हणजे आजपासूनच बऱ्याच ठिकाणी पाऊस होणार आहे. कोणत्याही गावात त्याच्यातून वंचित राहणार नाही, म्हणजे दोनदा पाऊस येऊन जाईल, म्हणून मराठवाड्यातल्या प्रत्येक गावातल्या लोकांनी लक्षात घ्यायचं, म्हणजे दोनदा पाऊस तुमच्या गावाला येणार हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील दोनदा पाऊस चांगला पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. उत्तर महाराष्ट्रात देखील जरा जास्तच पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. बार्शी तसेच वैराग या भागातील मला बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले, सतत एक महिनाभर पाऊस चालू आहे आणि आमच्या भागातला पाऊस कधी कमी होईल? तर त्यांचं म्हणणं की त्यांना एक महिनाभर पाऊस चालू आहे आणि त्यांचे सर्व कामं बंद आहे, वापसा नाही, कोळपणी बंद आहे. तर त्या बार्शी तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्हाला म्हणजे थोडा पाऊस थोडी उघड देईल, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचे कामं आटपून घ्या. पण ह्या जुलै एंडिंगपर्यंत मात्र राज्यातला पाऊस काही बंद होणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यावा. सर्वत्र म्हणजे दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आणि प्रत्येक गावामध्ये पाऊस दोनदा येऊन जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल झाला तर परत एक मेसेज दिला.